नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण झटपट इंग्रजी शिकणार आहोत. कसं? झटपट शिकायची का सगळ्यांना? हा, झटपट इंग्रजी शिकूया. बघा, मराठीतलं वाक्य जर इंग्लिशमध्ये करायचं असेल तर काही नियम आहेत आणि ते नियम आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. काय नियम आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, वाक्य आहे मी भुकेजलेली आहे. बघा, वाक्य असं आहे, मी जर अक्षर लहान काढते, मी भुकेजलेली म्हणजे खूप भूक लागलेली आहे, है ना? बघा, किंवा मी भुकेजलेला आहे. बघा, वाक्य असं आहे, वाचा एकदा, मी भुकेजलेली आहे. याच्यातला कर्ता कोण आहे रे? मी. कर्ता कोणत्या काळातलं वाक्य आहे? वर्तमान काळातलं. कोणत्या? कर्ता, कर्म, क्रियापद. आणि मराठीतलं वाक्य जर इंग्लिशमध्ये करायचं असेल तर काय करावं लागते? एक नंबर, तीन नंबर आणि दोन नंबर. मग तुम्ही म्हणताल हे नंबर काय? तर हा आहे कर्ता, क्रियापद आणि कर्म. इंग्लिशमध्ये कर्ता येईल, क्रियापद येईल आणि नंतर कर्म येईल. मी सांगा वाक्य. आय आहे. I is होते का रे? सांगा. I am, बरोबर. जरा लक्ष देत चला. I am, I am. हंगरीला आपलं भुकेजलेला शब्द hungry, H U N G R Y, hungry. Hungry म्हणजे खूप भूक लागलेला. मग कसं झालं वाक्य बघा, I am hungry म्हणा. समजलं सर्वांना? बर.